शुक्रवारी रात्री 31 निमित्त नागरिकांनी मोठ्या संख्येने घराबाहेर पडू नये यासाठी शहरातील सर्वच मार्गावर आणि मुख्य चौकांमध्ये पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. तसेच प्रत्येक वाहन आणि वाहन चालकांची पोलिसांकडून तपासणी करण्याची कारवाई सुद्धा केली जात होती. तसेच संशयास्पद वाहनांची पोलीस झडती सुद्धा घेत होते. याच दरम्यान रात्री 10:30 वाजताच्या सुमारास पोलीस आयुक्त डॉक्टर आरती सिंह स्वतः रस्त्यावर उतरल्या होत्या. त्यांनी उशिरा रात्रीपर्यंत चौका चौकातील बंदोबस्ताची पाहणी केली. तसेच विनाकारण रस्त्यावर फिरणाऱ्यांची चौकशीही पोलिसांनी 31 डिसेंबरच्या रात्री केली. कोरोना प्रतिबंधात्मक नियमानुसार शहरात रात्री 9 ते सकाळी 6 पर्यंत संचारबंदी करण्यात आली आहे. या दरम्यान नागरिकांनी घराबाहेर पडू नये असे आवाहनही पोलिसांनी यावेळी केले होते. तसेच ड्रंक अँड ड्राईव्हची कारवाई सुद्धा पोलिसांनी यावेळी केली. पोलीस आयुक्त शहरातील विविध मार्गावर जाऊन बंदोबस्ताचा आढावा घेत होत्या. शहरातील राजकमल चौक, जयस्तंभ चौक, पंचवटी, welcome point, Chitra चौक, राजापेठ अशा मुख्य चौकात पोलिसांचा तगडा बंदोबस्त लावण्यात आला होता. रात्री 12 वाजल्यानंतर अमरावती शहरातील काही नागरिकांनी पोलीस आयुक्त आरती सिंह यांना नवीन वर्षाच्या शुभेच्छाही दिल्या. तसेच पोलिसांसोबत वृत्तसंकलन करणाऱ्या पत्रकारांनाही पोलीस आयुक्तांनी नवीन वर्षाच्या शुभेच्छा दिल्या. Vidarbha news bureau, Amravati.